Audio Jungle. Audio Jungle.
कमल नयन बजाजचे नवीन झालेले सीईओ फर्नांडिस, सर्व डॉक्टरगण, नर्सेस, स्टाफ, माझे सहकारी मित्र प्रदीप जसवानी, राजीव जैन, मी पहिल्यांदा अशा एक नवीन प्रोजेक्टचं उद्घाटन करायला आलेलो आहे. आणि मी काल मला गौरीने फोन केला होता आणि त्याला तातडीने सांगितलं तीनचा टाइम जमणार नाही, एक वाजता आपण करू. आल्यानंतर डॉक्टर फर्नांडिसने जी काही माहिती दिली, एकदा आपण असं असतं की कधी हॉस्पिटलला गेलो तर आपण हॉस्पिटलच्या गोष्टी करत असतो, अंत्ययात्रेला गेलो तर अंत्ययात्रेच्या गोष्टी करत असतो, आणि त्यावेळेला वेगवेगळ्या कल्पना आपल्या डोक्यात असतात. आम्ही तर राजकीय क्षेत्रातली मंडळी आहे, आम्हाला या सगळ्या गोष्टीचा अनुभव, प्रदीर्घ अनुभव आमच्या पाठीशी. डॉक्टरांना विचारलं की तुमचा अनुभव काय, तुम्ही इतके ऑपरेशन केलेले, इतके सक्सेस झालेले, आणि माझा रेशो असा आहे, परंतु आमचा रेशो तर अनलिमिट रेशो असतो. हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो नाही तर आम्हीच आजारी पडल्यासारखं आम्हाला वाटतं. पेशंटला जरी पाहायला जायचं असलं तरी आम्हाला तो एक वेगळा अनुभव आमच्या शेअर आम्हाला तो येत असतो. परंतु सगळ्यात विचित्र अनुभव जो आहे मी आजपर्यंत पाहिलेला आहे. एखादा पेशंट येतो, ऍडमिट होतो, तो आयसीयू मध्ये असतो, त्याचे नातेवाईक बाहेर असतात, एखाद्याची क्रिटिकल परिस्थिती असते, परंतु आतमध्ये असलेला स्टाफ, डॉक्टर्स असतील, नर्स असतील, वॉर्ड बॉय असतील, त्याचे नातेवाईक हे फक्त पेशंट कसा आहे किंवा डॉक्टर त्याच्यावर ट्रीटमेंट करतायत का, माझ्या डॉक्टर माझ्या पेशंटला डॉक्टर भेटतायत का, या सगळ्या गोष्टीकडे त्याचं लक्ष असतं. तो याचना करत असतो की माझ्या पेशंटकडे. हालाकी डॉक्टरला माहिती असते की पहिला डोस असा दिलेला, दुसरा डोस असा द्यायचा, याची आता आजच्या स्टेजला हा या परिस्थितीत आहे, त्याच्याजवळ उभं राहून सुद्धा काही होणार नाही, तर आपल्याला पर्टिक्युलर टाइमला त्याला तो दुसरा डोस देणं किंवा दुसरं ट्रीटमेंट करणं हे गरजेचं आहे.
परंतु पेशंटचे नातेवाईक हे कधी ते ऐकायच्या मनस्थितीत नसतात. त्याला वाटतं की डॉक्टरनी तिथंच उभं राहिलं पाहिजे, माझं पेशंट वाचलं पाहिजे, बाकी पेशंटचं मला माहित नाही, पण माझ्या पेशंटकडे डॉक्टरची लक्षच नाही. मग अशा वेळेला तो आमच्यासारख्याला फोन करतो, साहेब मी आता गेले आठ तासापासून आमचा पेशंट आतमध्ये आयसीयू मध्ये आहे, डॉक्टर त्याच्याकडे लक्ष देत नाही, पण आमच्या पेशंटचं आता काय आम्हाला माहित नाही काय चाललं आतमध्ये, परंतु आमच्या पेशंटकडे कोणी लक्ष देत नाही. कुणाला सांगितलं आम्हाला डॉक्टरशी बोलायचं तर आम्हाला बोलू सुद्धा देत नाही. आता तो त्यांचा दोष नसतोच, आपल्या स्टाफचाही दोष नसतो आणि सांगणाऱ्याचाही दोष नसतो. मी अनेक ठिकाणी पाहिले की नवीन हॉस्पिटलमध्ये आपण कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जा, काउंटरवर बसलेल्या त्या मुलीला किंवा मुलाला जर विचारलं की आम्हाला डॉक्टरचा नंबर देतात, ते म्हणजे आम्हाला अलाउड नाही, आम्ही देऊ शकत नाही, डॉक्टरनी आम्हाला मना केलेला आहे. मला ते गणित आजपर्यंत नाही उलगडलं की कसं काय कशासाठी ज्यांची आपण सेवा करतो किंवा जे रुग्ण आपल्याकडे येतो त्याच्याशी बोलायचं सुद्धा आपण का टाळतो हे मला आतापर्यंत न कळलेलं गोष्ट. मग तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक हॉस्पिटलमध्ये पंचवीस टक्के भांडणं हे डॉक्टरशी न बोलल्यामुळे होतात. मी तुम्हाला सांगतो की डॉक्टर याचा अर्थ असा आहे की डॉक्टर हा बाकी ट्रीटमेंट करणं हा भाग वेगळा आहे, परंतु इनिशियल स्टेजवर, प्रायमरी स्टेज ज्याला म्हणतो त्यावेळेला डॉक्टरशी बोललं की डॉक्टर हा ज्याला आपण म्हणतो पेन किलर सारखं काम करतो. पेन किलरची गोळी जी असते ना ती कोणत्याही रोगावर चालत नाही, पण आपण ती देत असतो. पेन किलर मुळे मुळे कोणताही रोग बरा होतो असं कोण जर म्हणत असेल तर मला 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 वाटतं माझ्या ज्ञानामध्ये कमी आहे, पण पेन किलर मुळे कोणताही पेशंट बरा होत नाही, रिलीफ ज्याला म्हणतो आपण तो द्यायचा प्रयत्न करतो. आणि ती भूमिका खऱ्या अर्थाने डॉक्टरांची अशा वेळेला असली पाहिजे. मला डॉक्टरांनी बोललं, मला डॉक्टरांनी एवढं सांगितलं की तुमचा पेशंट आता ठीक आहे, तो चार तासानंतर अशा अशा स्टेजला आहे किंवा तुमचा पेशंट थोडा क्रिटिकल आहे, परंतु आमचे प्रयत्न चालू आहेत, एवढे दोन वाक्य त्या पेशंटच्या नातेवाईकाला फार मोठा दिलासा देतो आणि करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सर्वांना, डॉक्टर साहेबांना, सगळ्या डॉक्टरांना किंवा सगळ्या स्टाफला एक एकच विनंती करेन, हॉस्पिटल जे आहे हे सिरियस मोडमध्ये असलेलं असावं. हॉस्पिटलमध्ये गेलं तर त्यांना त्या स्टाफचं बसलेले काउंटरवरचा त्याचा चेहरा होता रागीट किंवा नर्वस, आतमध्ये गेलो ते चिठ्ठीवर आतमध्ये गेल्यानंतर त्या नर्सचा चेहरा तसाच, डॉक्टरला भेटलो, डॉक्टरचा चेहरा तसाच. अरे तुमच्या चेहऱ्यावर पहिल्या गोष्ट सर्वात प्रथम एक लक्षात ठेवा, कॉन्फिडन्स याला म्हणतात ना. एंट्री करताच असलेला गेटवरचा वॉचमॅन असेल की आतमधला तो रिसेप्शन वर बसणार असेल, त्याने स्माईल करून जर त्या पेशंटला welcome केलं ना, अर्धा रोग तिथं सगळं बरा होतो. परंतु आम्ही काहीतरी विशेष करतोय, आम्ही काहीतरी विशेष आहोत किंवा आम्हाला तुमच्याकडे पाहायला लक्ष नाही, हे जे काही आपलं असतं ना समोरचं पाहण्याचा दृष्टिकोन, त्या वेळेला पेशंटच्या मनामध्ये धाकधूक वाढते. हे तुम्हाला माहित नसेल पण आम्ही अनुभवलेलं आहे. पेशंटने आपल्याकडे पाहिलं नाही म्हणजे याचा अर्थ आपला पेशंट जास्त सिरियस आहे असं आम्ही समजायला लागतो. कृपया स्माईल चेहऱ्यावर ठेवा. तुमच्या स्माईलमुळं पेशंट अर्धा बरा होतो हे तुम्हाला जरी माहित नसेल तरी आमचा तो अनुभव आहे. पूर्वी कधी काळी आम्ही जेव्हा मोठाले डॉक्टर नसायचे, छोटं डॉक्टरांचं छोटं एक हॉस्पिटल, ओपीडी टाईप असं हॉस्पिटल असायचं, म्हणजे शॉपच असायचं. गेलं का तर नस पकडली का थोडं असं असं केलं, तीन गोळ्या दिल्या, एक सकाळी घे, एक दुपारी घे, एक संध्याकाळी घे. आपण म्हणतो डॉक्टरनी गोळ्या दिल्यात ना, आता आपण बरं झालं. काय आहे त्याच्यातलं ते कंटेंट आम्हाला माहित नसतं, पण माझ्या घरातला डॉक्टर किंवा माझ्याशी कनेक्ट असलेले डॉक्टर जेव्हा हसून बोलता है, कुछ नहीं होगा, चल जाओ आराम करो, थोड़ा पसीना आएगा, आधे घंटे के बाद पूरा सब गीला हो जाएगा, पोंछ लेना, आप शाम तक अच्छे हो जाएंगे. हे मी यासाठी सांगतोय की हॉस्पिटलमध्ये आज ही जी काही नवीन फॅसिलिटी तुम्ही देताय हा त्याचाच एक भाग आहे. आता कोणत्याही पेशंटला तुमच्याशी बोलायला मोकळीक मिळालेली हा फार महत्वाचा दुवा आहे. पेशंट आता डॉक्टरशी बोलू शकतो याचा परिणाम तुम्हाला आता ताबडतोबीने कळणार नाही. काही वेळेला तुम्हाला असं वाटेल हा काय त्रासदायक प्रकार ह्या फर्नांडिसने सुरू केलेला आहे, आता आम्हाला ह्या पण ड्युट्या द्याव्या लागतील का काय असं जरी वाटत असलं तर त्याचा आनंद तुम्हाला नंतर मिळेल. म्हणून तुम्ही आजच्या घडीला त्याला इझी घेऊ नका. ते फ्युचरमध्ये तुम्ही इतर लोकांशी कनेक्ट होणारा एक दुवा होणार आहात. आपण अनेक डॉक्टर पाहतो, अनेक डॉक्टरांच्या नावावर हॉस्पिटल चालतात. मी अनेक मोठमोठे हॉस्पिटल पाहिलेले आहेत, जे हॉस्पिटल मधला डॉक्टर गेला तो हॉस्पिटल बंद झालेले आहे. करोडोची नाही अब्जोची असलेली इन्व्हेस्टमेंट डॉक्टर जर तो